कोरोनाचे रुग्ण आढळलेले भाग mumbai महापालिकेने कंटेनमेंट झोन म्हणून जाहीर केलेत. हे कंटेनमेंट झोन म्हणजेच कोरोनाचे हॉटस्पॉट आहेत आणि याच भागात कोरोना रुग्णांची संख्या सर्वाधिक आहे. आरोग्य यंत्रणेची करडी नजर या कोरोना हॉटस्पॉट्सवर आहे. या कंटेनमेंट झोनद्वारे परिसरातील संसर्ग रोखण्याचा प्रयत्न महापालिकेने चालवलेला आहे. सध्या mumbai त कोणकोणते परिसर कंटेनमेंट झोन घोषित केलेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चिता कॅम्प, मानखुर्द, चेंबूर, गोवंडी आणि शिवाजीनगर, घाटकोपर पश्चिम हे कॅन्टोन्मेंट झोन म्हणून जाहीर केलेले आहेत. तर पवई, हिरानंदानी आणि चांदिवली, मुलुंड पूर्व, नाहूर आणि भांडूपचा काही भाग, त्याचप्रमाणे ओशिवारा, जोगेश्वरी पूर्व आणि पश्चिम, अंधेरी, अंधेरी MIDC, Versova, Vile Parle हे देखील कंटेनमेंट झोन म्हणून जाहीर केलेले आहेत. आणि कलिना, सांताक्रूज पश्चिम, त्याचप्रमाणे खार पश्चिम, वांद्रे पश्चिम, कुर्ला हे देखील कोरोनाचे हॉटस्पॉट आहेत. Worli, Prabhadevi, Antop Hill, Lower Parel, त्याचप्रमाणे शिवडी आणि कॉटन ग्रीनचा देखील काही भाग कोरोनाचा हॉटस्पॉट म्हणून जाहीर केलेला आहे. Malabar Hill, Cumballa Hill, Grant Road, Nagpada, Masjid Bandar आणि गिरगाव देखील कोरोनाचा हॉटस्पॉट असणार आहे. तर एकीकडे mumbai त हे कंटेनमेंट झोन जाहीर करण्यात आलेले आहे, तर त्यातही mumbai तील जी दक्षिण आणि ई हे वॉर्ड अतिगंभीर हॉटस्पॉट म्हणून जाहीर करण्यात आलेले आहेत, कारण या दोन्ही प्रशासकीय विभागात 40 पेक्षा जास्त कोरोनाग्रस्त आढळून आलेले आहेत. जी दक्षिण मध्ये mumbai तील सर्वाधिक म्हणजे 68, तर ई वॉर्डमध्ये 44 कोरोनाग्रस्त सापडलेले आहेत. 5 एप्रिलपर्यंत सापडलेल्या रुग्णांच्या आकड्यावरून हे हॉटस्पॉट ठरवण्यात आलेत. आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री uddhav ठाकरे यांची सरकारी आणि खासगी ही दोन्ही निवासस्थानं गंभीर स्थिती असलेल्या विभागांमध्ये मोडतात. ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात mumbai तील टॉप 5 कोरोना हॉटस्पॉटवर. वरळी, लोअर परळ, करी रोड ही mumbai तील टॉप 5 कोरोना हॉटस्पॉटमध्ये येतात. तर भायखळा, रे रोड, त्याचप्रमाणे सुखलाजी स्ट्रीट आणि वाडी बंदर, जोगेश्वरी पश्चिम, अंधेरी पश्चिम, जुहू, विले पार्ले पश्चिम, Malabar Hill, Walkeshwar, Grant Road, Breach Candy आणि हाजी अली देखील mumbai तील टॉप 5 कोरोना हॉटस्पॉटमध्ये येतात. आणि जोगेश्वरी पूर्व, अंधेरी पूर्व, विले पार्ले पूर्व यांचा देखील समावेश आहे.
ताज्या घडामोडींसाठी saam TVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि ट्विटरवर देखील आम्हाला फॉलो करा.